रामकृष्ण. राणी, या बाजूला ये ना तिथं.
ये.
माझी राणी.
ये ग बाय.
ती ये, या बाजूला ये.
तिघांचा मिळून काढ आता. ये, इथे ये. मी म्हणते हिच्या कसलं नाड्या लोंबते ते ह्याच्या आहे ते होय.
हा, रामकृष्ण हरी. आज आम्ही आत्याकडे आलोय आणि 12, 10:30, 11पर्यंत आलो. काय सुंदर जेवण! आत्याच्या हाताला लय मोठा बाबा, काय म्हणतात त्याला, अन्नपूर्णा आहे. आत्यानी चार भाज्या नाही नाही, चढत नाही, नाही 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 नाही, चढत नाही.
बघ, नुसता चढवतो नुसता.
अगं, चार भाज्या, कालवण, पावटं, शेवगा, मेथी, काय देवा केशवा, पण लय सुंदर जेवण झालं. 2 तास कौटुंबिक गप्पा झाल्या घरगुती इथं, म्हणजे आपल्या ह्या कराडच्या मोठ्या याच्या परिवारातल्या. आणि आता विश्रांती झाली 2 तासाला. आता 4 वाजता चहा पण दिला, गुळाचा चहा. तर अशा प्रकारे आमचा हा आजचा दिवस.
देशी गुळ, सेंद्रिय गुळ.
कुठला कुठला, जरा तू नाव सांग, कुठला कुठे?
सेंद्रिय.
सेंद्रिय गुळाचा चहा दिला आणि अतिशय
आता ढेपच सापडना मला. कुठं आणली मी अर्धा किलोची ढेप, सापडनाच झाली सगळी.
साखरेची गुळाची ढेप.
हा.
आता ती बघायला लागेल.
एवढी आणली मी ढेप, ते असते का नाही ढेपा ती, मग ते तुकडे करून ठेवते, म्हणजे टाकायला बरं पडतं.
नाही, आणि गुळाचा चहाच घेणं योग्य आहे.
आणि तो बी फिका.
हा, तर पण सुंदर. मला तसा चहा पण नको आहे, पण ठीक आहे, हरकत नाही. पण आजचा दिवस माझा पूर्ण आत्याच्या पूर्ण अधिकारामध्ये गेला. आत्याने मला आवर्जून बोलवलं, चंद्रकांत, तू दोन वेळा आला, परंतु तुझी धावती भेट होती. आता मात्र काहीतरी एक म्हणतात ना.
तेजूला पण चहा ग, बिस्किटं खाऊन गेले पोरगं, त्याला जेवायला पण
नाही नाही, खूप छान छान छान. रामकृष्ण हरी.
नुसतं म्हणाला, चार भाकऱ्यांना एवढा झुणका करून दे तुझ्या हातचं, वारकऱ्यांच्या तो जाऊ दे.
हा, बघ. मग गेला मग.
हा, म्हणून तेवढं दिलं होतं बाई, कारण ते पण मला उभं राहत नव्हतं बरं.
नाही, पण आता मात्र खूप छान दिपालीने पण आपल्या भाकरीला मदत केली छानपैकी.
हा.
आणि सुंदर दिपालीच्या हातचा पण गुण आहे.
छान भाकऱ्या केल्या होत्या, सुरेख केल्या होत्या, मला पण आवडल्या.
आणि अशा प्रकारे दिपाली मॅडमचा पण मला खूप सहकार्य आहे, माझ्यावर तटस्थ लक्ष आहे. काय भात खाल्ला, अधिक काय जास्त खाल्लं, ते तिचं लक्ष बरोबर आहे, कारण ती आपल्या माझ्या आरोग्यासाठी ती बिचारी काळजी करते. तर मी पांडुरंगाच्या चरणी श्रीरामाला एवढीच प्रार्थना करतो, आमच्या आत्याच्या श्रीरामाला, की हे पांडुरंगा श्रीरामा, आमच्या आत्याला उदंड आयुष्याने निरोगी आरोग्य दे, जिथपर्यंत दे पण चांगलं दे, निरोगी दे आणि काय तिच्या मनोकामना असतील त्या पूर्ण कर आणि चांगल्या अवस्थेमध्ये.
सगळ्या इच्छा पूर्ण केल्या माझ्या.
हा वा, क्या बात.
सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, काहीच नाही बाकी.
हे विठ्ठला, मायबाप्पा.
एकच इच्छा आहे फक्त, चांगलं मरण यावं.